बांगलादेशात अराजकता निर्माण झाल्यानंतर बांगलादेशमध्ये राजकीय अस्थिरता आणि तणाव निर्माण झाला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांनी हंगामी सरकारचे प्रमुख नेते म्हणून नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनूस यांची नियुक्ती केली आहे. ढाकामधल्या बंगभवन या राष्ट्रपती भवनात काल राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत तिन्ही संरक्षण दलांचे प्रमुख आणि आंदोलकांच्या तेरा सदस्यीय शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर हा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रपतींनी बांगलादेशची संसद भंग केल्यानंतर या सगळ्या घडामोडींना आणखी वेग आला आहे. त्यापूर्वी काल हंगामी सरकार स्थापनेसाठी सल्लागार प्रमुख म्हणून डॉक्टर मोहम्मद युनूस यांच्या नावाचा प्रस्ताव विद्यार्थी आंदोलकांनी मांडल्यानंतर डॉक्टर युनूस यांनी ही जबाबदारी घेण्याचं मान्य केलं होतं. दारिद्र्यातून मुक्तता करण्यासाठी ग्रामीण बँकांच्या माध्यमातून राबवलेल्या अभियानाची दखल घेऊन डॉक्टर मोहम्मद युनूस यांना नोबेल शांतता पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिल्यानंतर लष्करानं सूत्र हाती घेतली. यानंतरही हिंसाचार कमी झाला नाही तर अनेक हिंसाचाराच्या घटना समोर आल्या. जुलैपासून सुरू झालेल्या या आंदोलनात झालेल्या हिंसाचारात आतापर्यंत सुमारे चारशे चाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बांगलादेशमधील भारतीयांच्या भारत सरकार निरंतर संपर्कात आहे.